खोपोलीतील पांडव कुटुंबावर अन्याय, न्यायासाठी पांडव कुटुंबाचे साकडे, पोलीस आणि पालिकेने न्याय देण्याची मागणी. खोपोलीतील सोमजावाडीत राहणाऱ्या पांडव कुटुंबावर शेजारी राहणाऱ्या बागुल कुटुंबाकडून अन्याय होत असताना पोलीस यंत्रणा आणि पालिका प्रशासन बागुल कुटुंबाला पाठीशी घालत असल्याने पांडव कुटुंबाने न्यायासाठी माध्यमांकडे धाव घेतली असून आपल्यावर होत असलेल्या अन्यायाचा पाढा वाचत पांडव कुटुंबाने न्यायासाठी साकडे घातले आहे. सोमजावाडीत पांडव कुटुंबाचे अनेक वर्षापासून वास्तव्य आहे. पांडव कुटुंबाने घरासमोर संरक्षक भिंत उभारल्यानंतर शेजारी राहणाऱ्या प्रदीप बागुल गुरव आणि राजेश बागुल गुरव यांनी वाद करण्यास सुरुवात केली. पांडव कुटुंबाने बांधलेली संरक्षक भिंत काढण्याची मागणी करत पोलीस आणि पालिका प्रशासनाला हाताशी धरून दहशत निर्माण करत पांडव कुटुंबाने बांधलेली भिंत बागुल कुटुंबाने तोडून टाकत पांडव कुटुंबाला मारहाण केल्याचा आरोप पांडव कुटुंबाने केला आहे.
आज 15 दिवसापूर्वी आमच्या घरामागील भिंत ही अचानकपणे तोडली गेली. आम्ही त्यांना थांबवण्यासाठी गेलो तर त्याच्यात त्या लोकांनी 15-20 जण होती, तर माझे दीर, माझ्या दोन्ही पुतण्या, मुलगा ह्यांच्यावर त्यांनी हाणामार केली. हातोडी पारे घेऊन आलेले ते आमच्यावर उगारले आणि त्यांनी भिंत पण तोडली आणि जुनी भिंत पण होती ती तोडली. बाबत आम्ही पोलीस स्टेशनलाही तक्रार केली. त्यासाठी आम्हाला पोलिसांकडून हवा तो न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
बागुल कुटुंबाने टाटा पॉवरच्या उच्च दाबाच्या वीज वाहिनीखाली अनधिकृतपणे गाळे बांधून भाड्याने दिल्याचा आरोप दत्तात्रय पांडव यांनी केला असून खोपोली पालिकेचे मुख्याधिकारी आणि पोलीस निरीक्षक यांना 7 मार्च 2025 रोजी लेखी पत्र देऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमच्या पत्राची दखल घेऊन बागुल कुटुंबावर कारवाई करण्याऐवजी प्रशासनाने आम्हालाच दोषी ठरवल्याची खंत पांडव कुटुंबाने माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
बांधलेले आहेत ते बांधलेले गाळे त्यांनी वहिवाटीवर बांधलेले आहेत, त्यांनी त्यांच्या रस्त्यावर बांधलेले आहेत. ते त्यांनी मोकळे करून जर त्यांनी हा रस्ता चालू केला तर त्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता आहे. आम्ही जी संरक्षण भिंत बांधली ही बांधली ती आमच्या संरक्षणासाठी बांधलेली आहे, महिला संरक्षणासाठी बांधलेली आहे. आम्हाला जाण्यासाठी पुढून रस्ता आहे, पण त्यांना पण जाण्यासाठी ऑलरेडी त्यांच्याकडे पलीकडे रस्ता आहे. तिकडून शिवसेना शाखेकडून त्यांनी त्यांच्या गाळ्याकडून येऊन त्यांनी येण्या जाण्यासाठी रस्ता आहे, तो त्यांनी वापर करावा, हेच आमचे बोलणं आहे. आणि पोलीस निरीक्षणांनी याच्यावर दक्षता घेऊन आम्हाला न्याय मिळावा हेच आम्हाला पोलीस निरीक्षणाकडे मागणी आहे. आम्हाला त्यांनी सहकार्य करावं.
बागुल कुटुंबाने भिंत तोडताना हल्ला केल्याचा आरोप करत पांडव कुटुंबातील महिलांनी आमच्या जीवाला धोका असल्याचे म्हटले आहे. बागुल कुटुंबावर कारवाई करत आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी पांडव कुटुंबातील सदस्यांनी केली असून पोलीस प्रशासन बागुल कुटुंबाला चुकीच्या पद्धतीने साथ देत असल्याचा आरोप करत आम्ही दहशतीखाली आहोत असे पांडव कुटुंबाने म्हटले आहे.
त्या लाईनखाली जी माझी आमची संरक्षक भिंत आहे, ही जर जर टाटा कंपनी बघत असेल, अनधिकृत आहे, तर त्याच्यामध्ये ती त्याच लाईनखाली इतर पण गाळे आहेत, व्यवसाय करतात, दुकानांचे गाळे मारलेले आहेत, अनधिकृत गाळे मारलेले आहेत, चाळी आहेत, घरं आहेत, तीसुद्धा त्यांनी टाटांनी कारवाई करून तोडून टाकावी. एकावरच अन्याय होऊ नये, सर्वांच्यावर समान म्हणजे न्याय देऊन हे करून टाकावा, म्हणजे तोडून टाकून रस्ता मोकळा करून द्यावा.
आज आम्हाला जो त्रास होतो आहे तो एका भिंतीमुळे होतो आहे. आमच्या घराच्या मागच्या साईडला आम्ही एक संरक्षण भिंत बांधण्याचा प्रयत्न करत होतो, तेव्हा बरेच वाद घडले, ते आम्ही आमच्या पद्धतीने बांधली. पण काय माहिती का, आमच्या इथं बैठकीचा एक हे चालतं, म्हणजे स्त्री सदस्यांचे वावर असतो, तिथं 3000 लेडीज येतात, 1000 माणसं येतात, त्यांच्या पार्किंगची व्यवस्था आमच्या घराच्या समोर आहे. पण नाहक त्रास होतो, कारण की तिथं आमच्या साईडला एक अरुणा बार म्हणून आहे, इथं समोर ताडीमाडी केंद्र आहे, तिथनं जाण्या येण्याचा वावर ह्या लोकांना ह्या आमच्या घराच्या इथनंच होतो. पण काय यदा कदाचित ती लोकं येतात, इथं गाड्यांना धक्का लागतो, ते चालताना वेडे वाकडे चालतात, ते तुम्हाला पण माहिती, ते धक्के लागतात. उद्या तिथं कोणतरी काहीतरी करतो आणि लेडीज इथं 3000 येत असतात, उद्या जाता येता त्या माणसांनी छेडफाड केली, काय केलं आणि काय झालं आणि अनुचित प्रकार जर घडला, तो काय प्रकार आत्ता तर आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये काय चालले, उद्या लेडीजवर काय झालं तर ते काय प्रकार घडू नये म्हणून आम्ही हा भिंत बांधलेली. पण या मागचे लोक आहेत ना, हा नाग त्यांना त्यांची वहिवाट अशी दाखवून आमची ही भिंत तोडण्याचा प्रयत्न करतात, ती त्यांनी तोडलीसुद्धा. आज आमची जी पूर्णपार होती घराच्या मागची भिंत, ती त्यांनी तोडली गेली आणि आम्हाला नाहक हे करतात, हे वाढता काहीतरी म्हणता यांचा कोणाचा तरी दबाव आणून आम्हाला प्रेशराईज करतायत.
टाट्याच्या कोण होतं?
उद्या आम्हाला झोप लागत नाही, जेवण जात नाही साहेब, माहिती आहे का. पण त्यामुळे आम्ही काय म्हणतो, आम्हाला काहीतरी पोलीस स्टेशनमधनं, नगरपालिकेकडनं, नाही तर टाटाकडनं कुठनं तरी एक न्याय मिळून दे आणि ती आमची भिंत बांधून आम्हाला जरा व्यवस्थित असं म्हणजे संरक्षण मिळून दे. हे आमचं हे संरक्षण आहे आणि पोलीस ह्याच्यामागे आम्हाला न्याय देतील ह्याची आम्हाला खात्री तर आहेत. पण नाहक त्यांना जर कोण काय करत असेल तर त्यांनी सरळ आम्हाला सांगावं, बाबा असा असा आम्हाला त्रास होतोय.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.